शुभविवाह या मालिकेच्या 30 जूनच्या महा एपिसोड भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता हळदीच्या वाट्या घेऊन, उष्ट्या हळदीच्या वाट्या घेऊन दोघी जणी येत असतात. आकाश प्रार्थना करत असतो की माझी हळद भूमीला लागू दे. भूमी उदास चेहऱ्याने डोळ्यातून अश्रू गाळत बसलेली असताना अचानकपणे अथर्व आणि प्रशांत जोराजोरात ढोल ताशे वाजवत येतात आणि इतका मोठा अचानक आवाज करतात की पौर्णिमाच्या हातातून ती वाटी खाली पडते. वाटी खाली पडून ती एका पाटावरती पडून आता त्यातली हळद बाउन्स होऊन ती डायरेक्ट भूमीच्या गालाला जाऊन लागते. आता मात्र हा सगळा प्रकार पाहून भानुशाली खूप चिडतात, तर आकाशला खूप आनंद होतो. आकाश अगदी आई योगेश्वरीकडे पाहतो, तिच्या मनातल्या मनात आभार मानतो आणि आता हे सगळं बघितल्यावरती भानुशालींच्या रागाचा पारा चढतो. थांबवा हे सगळं, काय चाललंय म्हणजे हे सगळं? तुला अक्कल नाही का पौर्णिमा? म्हणजे काय घडून बसलं हे सगळं? तू आकाशच्या नावाची उष्टी हळद भूमीला लावलीस. आणि वेदांगी सुद्धा चिडते, पौर्णिमा खरंच मूर्ख आहेस तू. आणि चिडलेले भानुशाली रागिणीकडे येतात, काय चाललंय हा तमाशा, थांबवा हा सगळा तमाशा. ते काही नाही, आता माझ्या सहनशक्तीचा अंत संपलेला आहे. तोपर्यंत रागिणी चिडते, अथर्व वेड लागले का तुला? असं घरामध्ये मोठ्या मोठ्याने ढोलताशा वाजवायला कोण येतं? यावरती अथर्व म्हणतो, अगं आई, अगं काय झालं माहितीये का, म्हणजे या सगळ्यामध्ये घरामध्ये थोडंसं माहोल व्हावं म्हणून मी हे घेऊन आलो, बाकी काही नाहीये. पण पौर्णिमा वहिनीला नीट नाही का हातामध्ये धरतायत हळद? यावरती वेदांगी म्हणते, ते काही नाही, सगळं उलट सुलट घडलंय, या पौर्णिमाने सगळं उलट सुलट घडवलंय. असं म्हणत भानुशाली आणि वेदांगी जबरदस्त चिडलेले असतात, पौर्णिमावरती सगळा राग काढत असतात. पण त्याच वेळेला भानुशाली आता गप्प बसत नाहीत. भानुशाली म्हणतात, बाद झालं, झाला तेवढा तमाशा आता पुरे झाला. एकाच घरामध्ये लग्न करणं, एकाच घरामध्ये विधी करणं हे आता मला नाही आवडणार. मला ह्या घरामध्ये कोणतेही पुढचे विधी करायचे नाहीयेत, बाद झाले हे सगळे विधी. यावरती मग मात्र रागिणी समजवते, भानुशाली असं काय करताय? अहो इकडे सगळी तयारी झालेली आहे, इकडे सगळी तयारी आहे, तुम्ही नवीन ठिकाणी जाऊन आता लग्न करणार, तिकडे सगळी तयारी करणार, किती गोंधळ होईल तुम्हाला माहितीये का? आणि तसंही तुमची मदत करण्यासाठी फार काही लोक पण नाहीयेत, उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही ना घोळ वाढवू नका, बिलकुल कुठे तुम्ही जायचं नाहीये असं म्हणत रागिणी थांबवण्याचा प्रयत्न करते. भानुशाली म्हणतात, नाही, माझ्या सहनशक्तीचा आता मात्र अंत झालेला आहे, मी कोणत्याही प्रकारे तुमचं काही ऐकणार नाहीये, मी आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोला घेऊन इकडून निघून जातोय. असं म्हणत भानुशाली कुणाचंच काही न ऐकता तिकडे आता भूमीला घेऊन निघत असताना तिचा हात धरतात आणि तिला ओढत ओढत भानुशाली नेत असताना अचानकपणे त्यांचा हात मागून खेचला जातो आणि हा हात खेचणारा दुसरा तिसरा कोणीही नसून तो असतो आकाश. आकाशने हात खेचल्यावरती भानुशाली मागे वळून पाहतात आणि आकाश म्हणतो, खबरदार, आता इकडे ठरलंय ना लग्न करण्याचं, जर इथे ठरलं असेल तर आत्ता तुम्ही भानुशाली हिला घेऊन कुठेच जाऊ शकत नाही. यावरती भानुशाली म्हणतात, ते तर पुढची गोष्ट आहे, पण माझ्या बायकोला हात लावण्याची तू हिंमत कशी केलीस रे आकाश? यावरती आकाश म्हणतो, हे बघा, ती तुमची बायको नंतर असेल आणि माझा अधिकार काय आहे ना हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे भानुशाली, मला बोलण्यासाठी भाग पाडू नका. आणि तुमची बायको नंतर आहे पण ती माझी माझी मैत्रीण तुमच्या आधी आहे. ही गोष्ट आपल्या डोक्यामध्ये गाठ बांधून ठेवा आणि त्यामुळे लग्न गुपचूप इथेच होऊ द्या, कुठेही जायची तुम्ही गरज नाही. असं म्हणत आकाश भानुशालींना एक प्रकारे धमकवण्याचा प्रयत्न करत असतो. भानुशाली म्हणतात, बाद झालं, तुम्ही जे आता हे सगळं साटलोटं केलेलं आहेत ना, मला हे अजिबात मान्य नाही. माझं लग्न कुठे होणार हे मीच ठरवणार आणि भूमी माझी होणारी बायको आहे, तिला थांबवण्याचा तुम्हाला अधिकारच नाहीये. असं म्हणत भानुशाली कुणाकुणाचं काही ऐकत नसतात. रागिणी म्हणते, भानुशाली हे तुमचं जरा अति होतंय बरं का. अरे इतक्या तितक्या छोट्या मोठ्या गोष्टीवरून तुम्ही का राग मानताय? आपण पुन्हा हळद लावूया ना. पौर्णिमा एक काम कर, आकाशची पडलेली हळद भर बरं, ती वेदांगीला लाव आणि भानुशालींची हळद आणून पुन्हा भूमीला लाव. भानुशाली म्हणतात, बाद झाली तुमची ही नाटकं, एकाने मारल्यासारखं करायचं, दुसऱ्याने लागल्यासारखं करायचं, अजिबात नाही, आता मी इथे थांबणारच नाहीये. नीलांबरी म्हणते, आता काय होणार आहे देवाला माहिती. यावरती आजी पण मध्ये येते, भानुशाली इतका तमाशा करण्याची काहीच गरज नाहीये, फारसं काही झालेलं नाहीये आणि कुणी हे मुद्दाम केलेलं नाहीये, त्यामुळे उगाचच या सगळ्यामध्ये पडून तुम्ही या सगळ्यामध्ये वेळ वाया घालवताय. मला असं वाटतंय की तुम्ही ना आतताईपणा करू नका, शांत बसा. भानुशाली म्हणतात, नाही आजी. यावरती मग मात्र माधवराव म्हणतात, भानुशाली अहो आजींच्या बोलण्याचा तरी रिस्पेक्ट करा, आजी काय म्हणतायत ते तरी ऐका. भानुशाली म्हणतात, मी आजींचा खूप रिस्पेक्ट करतो पण आज मी थांबणार नाही. असं म्हणत भानुशाली कोणाचंच काही ऐकत नसतात. आणि आता कोणीही भानुशालींना किती समजवलं तरी ते भूमीचा हात धरतात आणि तिला फरफटत घेऊन जातात. आकाश भूमीला जाताना पाहत असतो, पण आता आकाश मनाशी ठरवतो की जोपर्यंत स्वतः भूमीला रिअलाइज होत नाही की आपलं आकाशवरतीच प्रेम आहे, आकाश आपला नवरा होता, तिला आठवत नाही, तोपर्यंत आता मी काहीच बोलणार नाही. असं म्हणत आकाश आता सगळं नियतीवरती सोडून तिथे स्तब्ध उभा राहतो. त्यावरती मग मात्र इकडे आता रागिणी म्हणते, काय रे आकाश, हे काय होऊन बसलं सगळं? आता आकाशचा सगळा मूडच गेलेला असतो. रागिणी म्हणते, आकाश आता कसं करायचं? म्हणजे आपण तर ठरवलं होतं की भूमी आणि तुझं लग्न एकाच ठिकाणी ठेवलं तर मात्र भूमीला लग्नाचे फेरे होईपर्यंत काहीतरी आठवेल, ती तुझ्याकडे परत येईल, पण तसं काही घडतच नाहीये, मग आता कसं काय घडायचं? यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, त्या भानुशालींनी तिला लांब नेलं असलं ना तरी सुद्धा माझ्या मनाचा निश्चय पक्का आहे, अजूनही भूमीला गोष्टी आठवाव्या म्हणून मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
जरी आपण लांब असलो तरीसुद्धा हा प्रयत्न मी यशस्वी करणार आणि या सगळ्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत लागणार आहे आणि म्हणूनच मी ना प्रशांतला इकडे थांबवलंय. या सगळ्यामध्ये प्रशांत मला मदत करेल. प्रशांत म्हणतो, जिजू तुम्ही जे सांगाल ना ते करायला मी तयार आहे, तुम्हाला जी मदत हवी ती मी करेन. असं म्हणत काय मदत हवे असं तो आकाशला विचारतो. मग आकाश सगळ्या घरच्यांना विश्वासात घेतो आणि त्याला नक्की काय मदत हवे, कुणी काय करायचं, कसं करायचं हे सगळं समजावून सांगतो. मानसीला काही गोष्टी सांगतो, प्रशांतला काही गोष्टी सांगतो आणि काही गोष्टी घरच्यांना सांगतो. आता भूमी घरी आलेली असते. घरी आलेली भूमी आता दारावर उभी असते आणि विचार करते, हे काय घडलंय सगळं, म्हणजे आकाशच्या हातचा जोडा भरला तरी मला आनंदच झाला, आकाशची उष्टी हळद मला लागली तरी पण मला आनंदच झाला आणि मी सतत आकाशचा का विचार करते असं म्हणत मोबाईलमध्ये सेंड केलेले आकाशचे हळदीचे फोटो भूमी पाहत असते आणि जे फिलिंग मला भानुशालींच्या बद्दल यायला पाहिजे ते भानुशालींच्या बद्दल येतच नाहीये, मला आकाशबद्दलच हे फिलिंग वाटते असा विचार करत आपल्या मनाचा ठाव घेण्याचा भूमी प्रयत्न करत असताना प्रशांत येतो. प्रशांत म्हणतो, भूमिताई बस ना इथे, तुला माहितीये का महाजनांच्या घरामध्ये आज किती धमाल चालले, तू सगळी धमाल खूप मिस केलीस बरं का, मी तुला दाखवतो पण मी तुला ही धमाल मिस नाही करू देणार असं म्हणत तो भूमीला टेबलवरती बसवतो आणि छानपैकी मोबाईल स्टँड घेतो आणि मोबाईलवरती महाजनांच्या घरामध्ये जे लाईव्ह दृश्य चालू आहे ते लाईव्ह दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. या लाईव्ह दृश्यामध्ये आता आकाश वेदांगीला समोर बसवून छानपैकी गिटारवरती गाणं म्हणत असतो आणि किती सांगायचंय मला तुला, किती सांगायचंय असं रोमॅन्टिक गाणं म्हणत स्वतः गिटार वाजवत वेदांगीला खूप स्पेशल फील करवत असतो आणि हे सगळं मुद्दाम भूमीला दाखवण्याचा प्लॅन असतो. आता इकडे भूमी विचार करते, त्या दिवशी तर बोलताना तो मानसीसोबत बोलत होता की मला वेदांगीबद्दल हे फिलिंग येतच नाहीये, मग जर का आकाशला वेदांगीबद्दल हे फिलिंग येत नाहीये मग तो असं का वागतोय? आकाश बोलतोय एक, आकाश करतोय एक, त्याच्या वागण्या आणि बोलण्यामध्ये खूप तफावत आहे असा विचार करत आता भूमी एकटक ते सगळं दृश्य पाहत असते आणि ते दृश्य पाहत असताना तिला आकाश आणि वेदांगी यांना एकत्र बघायला खूप त्रास होत असतो. पण तरीसुद्धा ते समोरचं दृश्य पाहता पाहता आकाश थांबतो, म्हणजे आकाश त्या तिकडे गाणं म्हणता म्हणता थांबतो आणि आकाश म्हणतो, वेदांगी तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस आणि तुझ्यासाठी आज मी हे तुला सिद्ध करण्यासाठी हे बघ असं म्हणत आपल्या हातावरती नाव जे टॅटूने काढलेलं आहे ते दाखवण्याचा तो वेदांगीला प्रयत्न करतो. ज्या वेळेला भूमी हे नाव पाहत असते मोबाईलमधून तेव्हा तिला भूमी असं नाव दिसतं.
त्यावरती ती विचार करते, हा वेदांगीला सरप्राईज देण्यासाठी माझं नाव का हातावरती लिहितोय? भूमी पूर्णपणे कन्फ्यूज होते. पण त्याच वेळेला प्रशांत मागून येऊन म्हणतो, अय्या, आकाश जिजूंनी किती छान प्लॅनिंग केलं. म्हणजे आकाश जिजूने वेदांगीचा टॅटू नावावरती हाताचं नाव टॅटूवर काढलं. यावरती भूमी म्हणते, वेदांगी? मला मग भूमी नाव का दिसलं? भूमी टोटली कन्फ्यूज होते आणि नक्की आपल्यासोबत काय घडतंय हे भूमीला काहीच कळत नसतं. म्हणजे हा वेदांगी म्हणतोय, मग मला भूमी नाव का दिसलं? म्हणून पुन्हा निरखून ती तो व्हिडिओ पाहते तर त्याच्यामध्ये वेदांगीच नाव असतं. भूमी विचार करते, हा माझा भास होता का, नक्की काय होतं? तोपर्यंत वेदांगी इकडे आकाशला मिठी मारते आणि आता हा व्हिडिओ ऑफ होतो. व्हिडिओ म्हणजे जे भूमी बघत असते ते ऑफ झाल्यावरती लगेचच आकाश वेदांगीला बाजूला करतो. वेदांगी विचार करते, म्हणजे हे गजरा घालणं, हे मला मिठी मारणं, हे माझ्यासाठी गाणं म्हणणं, हे नाटक असलं ना तरीसुद्धा हे नाटक सत्यामध्ये मी नक्कीच उतरवणार. दुसरा दिवस लग्नाचा असतो. लग्नाच्या दिवशी भूमी आता छानपैकी तयार होऊन असते आणि आता तिच्या चेहऱ्यावरती मात्र आता कोणत्याही प्रकारचा लग्नाचा ग्लो नसतो. उलट तिला टेन्शन आलेलं असतं की आता हे लग्न इतके दिवस आपण होणार होणार पण आज होणार आहे, तर आपल्याला हे टाळता येणं पण शक्य नाहीये. तिच्या मनाची अवस्था खूप बिकट असते, सारखी पाणी पित असते, खूप अस्वस्थ असते आणि विचार करते, आई आई काय होतंय हे माझ्या मनाची घालमेल, असं आईच्या फोटोकडे पाहत ती बोलत असते. आणि तोपर्यंत तिकडे निलांबरी येते. निलांबरी म्हणते, काय ग, काय झालं, इतके अस्वस्थ का आहेस? हे बघ, मी तुला काहीतरी दाखवण्यासाठी आणलंय. अगं तुला माहितीये का, हे बघ मंगळसूत्र बघ, असं म्हणत भानुशालींनी पाठवलेलं मंगळसूत्र ती आता भूमीला दाखवते. भूमीला ते मंगळसूत्र दाखवल्यावर ती म्हणते, हे बघ, 5 तोळ्याचं घसघशीत मंगळसूत्र केलंय त्यांनी तुला. म्हणजे बघ, आजच्या भावानुसार पाहायला गेलं ना तर 75,000 भाव आहे आणि घडणावर वगैरे धरली ना तर हे मंगळसूत्र 4-5 लाखाचं होईल. तुला कळतंय का? आवडलं ना तुला? का नाही आवडणार तुला? म्हणजे आता इतक्या महागडा ऐवज कोणाला भेटला तर का नाही आवडणार? पण भूमीला ते मंगळसूत्र पण आवडलेलं नसतं आणि भानुशालींनी पाठवल्यामुळे तिला ते बिलकुल आवडलेलं नसतं. निलांबरी ते मंगळसूत्र भूमीला दाखवते आणि तिकडून निघून जाते. तोपर्यंत तिकडे मानसी येते. मानसीला पाहिल्यावरती आता भूमी म्हणते, अगं मनू, तू इथे कशी काय आलीस? म्हणजे तुला तिकडे असायला पाहिजे ना, तू जा बरं तिकडे. यावरती आता मानसी म्हणते, नाही ग ताई, मी पाहायला आले होते की तुझ्या चेहऱ्यावरती किती ग्लो आलाय, पण ताई हे काय, तुझ्या चेहऱ्यावरती ग्लोच नाहीये, काय झालंय? तुला भानुशालींसोबत लग्न करायचं आहे ना? म्हणजे तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत की तुला काय हवं आहे. तुला जे हवं आहे ना ते मला दिसतंय, ते प्रशांतला दिसतंय, ते सगळं सगळं आता आम्हाला सगळ्यांना दिसत असलं तरी तुला एकटीला ते मान्य करायचं नाहीये. आणि हे बघ, अगं हे मंगळसूत्र बघ, असं म्हणत ती मंगळसूत्र दाखवते. भूमीला ते मंगळसूत्र खूप आवडतं. अगं किती नाजूक मंगळसूत्र आहे आणि किती एलिगंट आहे. यावरती मानसी म्हणते, अगं हे मंगळसूत्र वेदांगीसाठी आकाश जिजूंनी बनवलंय. असं म्हटल्यावर आता भूमीच्या चेहऱ्याचा रंग पुन्हा पडतो. यावरती मानसी म्हणते, काय झालं ताई, तू मला एक गोष्ट सांगशील का? म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्या मनाला काय वाटतं हे जितकं महत्वाचं आहे ना, तितकंच तू काय निर्णय घेतेस ना तो सुद्धा महत्वाचा आहे. पण तू मनाने काही निर्णय घ्यायला तयारच नाहीयेस. तुझ्या मनात काय चाललंय हे तुला कळायला पाहिजे. तू या सगळ्याचा विचार कर, कारण उशीर झाला ना तर मात्र तुला काहीच करता येत नाही. असं म्हणत मानसी भूमीला समजावून देण्याचा, पटवून देण्याचा किंवा तू हे लग्न मोड आणि आकाश जिजूंना प्रेमाची कबुली दे हे सांगण्याचा कितीही प्रयत्न करत असली तरी मनावरती संस्कारांचा पगडा असलेली भूमी हे सगळे बंद जुगारून आता आपल्या प्रेमाचा स्वीकार करायला नकारच देत असते. पण हे सगळं घडत असताना नियती मात्र भूमीच्या बाजूने खूप मोठा कौल द्यायला येते. वेदांगीचं मंगळसूत्र बघता बघता भूमी त्या मंगळसूत्राच्या अगदी प्रेमातच पडते, पण ते वेदांगीचं आहे कळल्यावरती ती मानसीच्या हातामध्ये परत देते. तिकडून मानसी आता मात्र लग्नासाठी येते. आता इकडे भूमीच्या लग्नाचं हे स्थळ वेगळं असतं आणि आता आकाशच्या लग्नाचं स्थळ वेगळं असतं. शेवटपर्यंत आकाश आता हे लग्न थांबवण्यासाठी बिलकुल प्रयत्न करत नाही. आकाश कोणत्याही परिस्थितीत लग्न थांबवत नाही. त्यावेळेला आता वरमाला घालायची वेळ येते तेव्हा मानसी म्हणते, जीजू अहो असं काय करताय तुम्ही, आत्ता जर काही वरमाळा घातलीत तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. यावरती आकाश म्हणतो, नाही मानसी, आता जर का हे लग्न थांबवायचं असेल ना तर हे लग्न फक्त भूमीच थांबवू शकते. मी कोणत्याही परिस्थितीत हे लग्न थांबवणार नाही. जे घडतंय ते फ्लोमध्ये घडू दे, आता आपण काहीही कुणीही अडवायचं नाही. असं म्हणत आकाश ठामपणे हे लग्न आता जोपर्यंत भूमी येत नाही तोपर्यंत थांबवायला तयार नसतो. आणि नियतीचा चमत्कार असा घडतो की आपल्या भर लग्नातनं भूमी धावत येते, धावत येते आणि जिथे आकाशचं लग्न चाललंय तिथपर्यंत येते. आणि आता आकाश तिच्या गळ्यामध्ये वरमाला घालणार तितक्यात भूमी येते. थांब आकाश, नको करूस तू हे लग्न, असं म्हणत भूमी ते लग्न थांबवते. रागिणी आतापर्यंत खुश असते, आपल्या प्लॅनप्रमाणे सगळं होते, पण अचानक भूमी आल्याने रागिणीच्या चेहऱ्याचे रंग उडतात आणि आकाशच्या चेहऱ्यावरती एक ग्लो येतो, वेदांगीचा चेहरा पडतो. भूमी सांगते, आकाश तू हे लग्न करू नकोस. आता सत्यामध्ये भूमीला सगळं आठवलंय का? सगळा भूतकाळ भूमीच्या समोर आलाय का? आपलं आकाशसोबत लग्न झालंय म्हणून ती धावत आले का, की तिच्या मनाने काहीतरी कौल दिलाय म्हणून आले? आणि आता वेदांगी आकाशचं लग्न थांबून भूमी आकाशचं लग्न कसं घडणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.